नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मतदान प्रक्रिया, केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी कर्तव्य पहा सविस्तर. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मतदान प्रक्रिया मधील केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांची असणारे कर्तव्य सविस्तर पहा. संबंधित बातमी लाईव्ह मराठी संगीता पवार प्रतिनिधी यांच्याकडून प्राप्त झाली असून election duty, what is the duty for center leader and other election officer या संदर्भामध्ये माहिती असून लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस करिता सध्या केंद्राध्यक्ष व इतर मतदान अधिकारी यांचे प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यात आले आहेत आणि या प्रक्रियेमध्ये केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, दुसरा मतदान अधिकारी, एक पहिला मतदान अधिकारी असतो. मतदान प्रक्रिया केंद्रामध्ये एक केंद्राध्यक्ष, पहिला मतदान अधिकारी, दुसरा मतदान अधिकारी, तिसरा मतदान अधिकारी यांची एक टीम वर्क तयार केले जाते आणि तयार असते. यामध्ये केंद्राध्यक्ष सर्वात महत्त्वाचा प्रमुख असतो, त्याच्या मार्गदर्शनाखाली टीम वर्क कार्य करत असते. यामध्ये पहिला, दुसरा आणि तिसरा मतदान अधिकारी यांचे कोणते कामे असतात ते पुढील प्रमाणे जाणून घेऊया, पाहूया. पहिला मतदान अधिकारी, यामध्ये मतदान यादीच्या चिन्हांकित प्रतीचा प्रभारी असतो की जो मतदाराची ओळख पटवून दुसरा मतदान अधिकारी यांच्याकडे पाठवतो. मतदान यादीमध्ये ज्या व्यक्तीचे नाव आहे तो व्यक्ती खरंच तोच आहे का हे पाहण्याची आधार कार्ड, पॅन कार्ड, कोणतंही एक प्रूफ पाहण्याची जबाबदारी याची असते. दुसरा अधिकारी महत्वाचा असतो. मतदान अधिकारी हा पक्क्या शाईचा प्रभारी असतो. आपल्या बोटाला जो शाई लावतो ती पक्की शाई असते आणि त्यासाठी तो नमुना सतरा अ यामधील नोंदवहीचा प्रभारी असतो. त्याच्या जवळ एक नोंदवही असते, त्या नोंदवहीला सतरा अ वही असे म्हणतात. या वहीच्या नोंदवहीचा तो प्रभारी प्रमुख असतो आणि त्या वहीवर मतदाराची सही किंवा अंगठा येईल घेईल किंवा अशा प्रकारे त्याला काम करावे लागते. म्हणजे मतदान यादीवर सतरा नंबरच्या वहीवर मतदार साक्षर असेल तर सही करणे, निरक्षर असेल तर त्याचा अंगठा घेणे ही जबाबदारी त्याची असते. प्रत्येक मतदान अधिकाऱ्याला मतदार चिठ्ठी देतो, नंतर मतदार मतदाराला मतदान चिठ्ठी देण्यात येते. तो समोरील प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे आलेला जो मतदार आहे त्या मतदाराला एक मतदान करण्यासाठी मतदार चिठ्ठी देतो. तसेच मतदार नोंदवहीमध्ये त्याची ओळख पुरावा नमूद करण्याचेही काम करत असतो. तिसरा मतदान अधिकारी हा अत्यंत महत्त्वाचा असतो. तिसरा मतदान अधिकारी हा केंद्राचा युनिट प्रभारी असतो. तोही मतदारांच्या चिठ्ठ्या जमा करण्याचे काम करत असतो. तो कंट्रोल युनिटवर उचित बटन दाबून मतदान प्रक्रिया कशी सुरू करावी याबाबतची संपूर्ण माहिती पाहत असतो. आणि या संदर्भात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा पहिला मतदान अधिकारी, दुसरा मतदान अधिकारी आणि तिसरा मतदान अधिकारी यांची कर्तव्य आपण या व्हिडिओ मधून पाहिले आहे. आपणास हा व्हिडिओ मित्रांनो आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.